खूप झाले घोषणा, आता खूप झालं समाजकारण. वृक्ष लावा एकतर्फे, पर्यावरण होईल रक्षण. नमस्कार मित्रांनो, मी आराध्या कांचन सचिन भुबान इच्छी पहिलीची विद्यार्थी तुमच्यासमोर एक साजरा विषय साजरा करत आहे. त्याचे नाव आहे पर्यावरण ही काळाची गरज. उंदर जास्त आहे दरवर्षी वाटते, उंदर जास्त आहे दरवर्षी वाटते, पाऊस पडतो तीर जागोजागी फाटते, उन्हात होतं वादा, पावसात पडतं दुःख, ताप वाढता वाढता विता लागते इतर इता लागते तितर. आपण कविता कविता दिला. जानेवारी फेब्रुवारी कधी चक्रीवादळ आहे, कधी दिल्लीचे मुंबईचे वादळ आहे, मग कधी कल्याणमध्ये झालेले वादळ. मित्रांनो, ते निसर्ग पहिला की आपला जो ते ते दोघं आपल्या बालपणात रंबान होते. मा महासागर मी वाचले ह्या नदीचे किनारे, महासागर मी वाचले ह्या नदीचे किनारे. निसर्ग झाला तर पहिलेच निसर्ग झाला. गांधीजी आपल्याला हेच सांगून गेलते, हेच सांगून गेलते. जाता जाता एवढंच बोलतो मी, निसर्गा कधी वापर नका, पाणी कधी वेळ जाऊच नका. इथेच माझे दोन शब्द समाप्त होते. धन्यवाद.